महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सौ कल्पना अग्रवाल, संचालिका सौ सोनम गुप्ता, संचालक श्री दिलीप आहिरे साहेब, संचालक श्री.
आदरणीय प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. जोरदार अशा टाळ्यांनिशी हे जे स्वागत आहे त्या ओघ कमी व्हायला नको. समवेतच शिक्षक आमदार मान या स्वागतासाठी वाजवणार आहोत. शाल, मोमेंटो देऊन, पुष्पगुच्छ देऊन. यानंतर हा टाळ्यांचा ओघ जो आहे तो थांबायला नको. या प्रसंगी आमच्या सर्वांच्याच साक्षीने या ठिकाणी होत आहे. आपण एकदा जोरदार अशा टाळ्यांनिशी हे जे स्वागत आहे ते आहोत. माननीय श्री सिद्धांतजी, आपण स्टेजवर यावं. आपला सत्कार जो आहे आपण स्टेजवरच आहात. धन्यवाद साहेब.
वर्धमान नागरी सहकारी पतसंस्था या पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित माझे मंत्रिमंडळातील सहकारी बाबासाहेब पाटील, दुसरे माझे सहकारी माननीय अतुलजी सावे साहेब, ज्यांचं नाव चुकून दोनदा घेतलं आहे विक्रम काळे, शिक्षक असल्यामुळे त्यांचा व्याप थोडा जास्त आहे. या कार्यक्रमाला उपस्थित काकासाहेब कोयटे आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित गुरुदेव एक एकशे आठ उपाध्याय निरंजन सागरजी महाराज, समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी, एखाद्या कॉपरेटिव्ह बँकेच्या हेड ऑफिसच्या उद्घाटनाला एवढे लोक मी पहिल्यांदा पाहतो.
एक तर कॉपरेटिव्ह बँक म्हणलं तर पहिली धडकी भरते. आताही काही लोक जेलमध्ये आहेत, परंतु सिंगीकडं जेव्हापासून यांनी पहिली शाखा या ठिकाणी उद्घाटन केली, बाबासाहेब त्या शाखेचं उद्घाटन सुद्धा मी केलं होतं. मला माहिती कोणती बँक चालणार आणि कोणती बँक चालणार नाही. नाव संजय असल्यामुळे मला थोडं दूरच दिसतं. आणि सिंगी सुद्धा मला प्रत्येक बँकेच्या उद्घाटनाला यासाठी बोलवतो, कारण त्याच्या बँकेमध्ये माझं खातं नाहीये. ज्या बँकेमध्ये खातं नसतं तो माणूस, त्या माणसाला हे लोक लोन देत नाही, म्हणून मला लोनही मिळत नाही आणि आता सन्मान मिळतो. दोन्ही गोष्टी कशा साध्य करायच्या त्या सिंगीकडून शिकल्या पाहिजे. बँका अनेक निघतात. मी बसल्या बसल्या बाबासाहेबांना विचारलं, गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी त्यांच्या मतदारसंघात गेलो होतो, अहमदपूरला, लातूरला. त्यांचा माझा एक जॉईंट कार्यक्रम लातूरला होता. मी आता बसल्या बसल्या त्यांना विचारलं, चांगली इमारत केली. सिंगीला वाटलं की मी काहीतरी बळजबरी करतो, कार्यक्रम अनेक आहेत. मी पहिली बिल्डिंग पाहिली, तिथं कार्यक्रमही माझा एक झालेला आहे. आमचे बाबासाहेब पाटील आलेले आहेत, ते निश्चित तुमची बँकही पाहतील, तुम्हाला सहकार्याची गरज नाही, परंतु त्यांना काही सहकार्य करता आलं तर तुम्ही करा. काही म्हणलं तर हातच जोडतो माणूस. गुरुदेव, ऐसे नम्र आदमी हमने कभी देखे नहीं, और इनके नम्रता की वजह से हम खुद सब फंस गए सब, इनके प्यार में हम सब फंस गए, आप भी फंस गए. तो आता तुला काय डिपॉझिट पाहिजे? आता हे बाराशे कोटीचे बारा हजार कोटी कधी कधी होतील हे सांगता येत नाही. गुरुदेवचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी, म्हणून चिंता करू नको. जे असे गुरुदेव या ठिकाणी येतात, एखाद्या कार्यक्रमाला येतात, हे भाग्याचं लक्षण आहे. राजकीय व्यासपीठावर कोण बसलं यापेक्षा एक मोठा संत माझ्या व्यासपीठावर बसला, त्या व्यासपीठाच्या संतांनी मला दिलेला तो आशीर्वाद ही आयुष्यामध्ये तू आजपर्यंत केलेल्या कामाची मला वाटते ही पावती आहे. म्हणून तुझी बँकेची आणखीन शाखा हो. माझ्या या मतदारसंघामध्ये जवळपास सर्व शाखा माझ्याच मतदारसंघात आहेत, म्हणून तुझी या शाखेची वाढ सुद्धा हो. माझ्या मतदारसंघातले लोक सर्व चांगले आहेत हे तुला मी आवर्जून सांगतो. म्हणून लोन देताना कुठेही कंजूसी करू नकोस, ते फेडायला सुद्धा ते कधी कंजूसी करणार नाही, एवढी मी त्यांच्यातर्फे खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला परवडतो, आपल्या ठेवीच्या समोर आपलं डिस्बर्समेंट किती आहे ते स्टडी केली पाहिजे.
त्याचा एक जो थंब रूल आहे रिशोचा, तो अभ्यास केला पाहिजे. आणि त्या वतीने मला नक्कीच खात्री आहे की शिंगे साहेब आणि त्यांचे सगळे संचालक मंडळ जे आहे ते अतिशय अभ्यासू मंडळी आहेत. अतिशय चांगला अभ्यास करून आज अनेक लोकांना पतसंस्थेचे हे गरज लागत असते आणि अनेक पतसंस्था ग्रामीण भागात आहे. काकासाहेबांच्या संस्थेला मला जायची सुंदर संधी मिळाली. अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक, एखाद्या म्हणजे या फॉरेन बँकेसला लाजवणारी जशी संस्था तशी त्यांची संस्था आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच पद्धतीने आपणही इकडे जी आज आपलं मुख्य कार्यालय उघडले ते अतिशय उत्कृष्ट आहे. मी मी पण आर्टीला तालुक्यात आज बघितली, अतिशय चांगला हा उपक्रम आपण इकडे केलेला आहे. आणि नक्कीच नंतर बाबासाहेबांना पण दाखवा, बाबासाहेब बघण्यासारखे अतिशय उत्कृष्ट असे संस्था यांनी तयार केलेली आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. सर्व संचालक मंडळाचं पण आभार मानतो की आपण आम्हाला इकडे बोलवलं, आमचा मान सन्मान केला, सत्कार केला आणि सर्व जे आपल्याकडे डिपॉझिटर्स आहेत ते पण एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आहेत, कर्जदार पण आहेत, दोघेच मोठ्या संख्येने आहेत. त्यांना सगळ्यांना पण आत्ताच दिवाळी झाली, दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि शिंगे साहेब आणि त्यांच्या पुन्हा टीमचं अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि चोवीस तास त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे. माझी बँक आहे महेश अर्बन बँक. रात्री अकरा वाजता माझ्या मॅनेजरचा फोन आला मला मुंबईला. लातूरच्या बार्शी रोडच्या शाखेतून एका व्यापाऱ्याचे पैसे गेले. मग त्यांनी फोन केल्याबरोबर सांगितलं, त्याला कसं कळाला तर व्यापाऱ्याचे, हरियाणातल्या व्यापाऱ्याचे पैसे गेले, गेल्याबरोबर त्याला मेसेज गेला. मग त्यानं पोलीस कंप्लेंट केली आणि कुठून पैसे गेले तिथं कळत आहे. त्याने अर्बन बँक, महेश अर्बन बँकेतून गेले. त्यांनी आम्हाला फोन केला, आमचे दोन तीन फोन नंबर त्याला. त्यांनी सांगितलं, साहेब आपल्या बँकेतून असा हल्ला झालाय, पैसे गेलेत वीस पंचवीस हजार. ताबडतोब डेटा सेंटर वरीच आहे, सगळे डेटा सेंटर बंद करा, एटीएम, परंतु तो चोर तिथंच बसून दुसरे अजून प्रयत्न करणार आहे किंवा तिथून दुसरीकडे जाऊन प्रयत्न करणार आहे. हे तिथंच आम्ही डेटा सेंटरवरून सगळे एटीएम बंद केले. त्याच्यानंतर मग कंपनीला बोलवून घेतलं की बघ काय प्रकार आहे. तरी आता सिस्टीम जुनी झाली आहे, हे सिस्टीम आता मला काही फार ऐंशी टक्के सोनं तारण नाही, म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी पतसंस्था करते, म्हणून यांना धन्यवाद देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. म्हणून शिंदे साहेबाला, डॉक्टर साहेबाला, त्यांच्या संचालक मंडळाला लोकांनी काही शुभेच्छा दिल्या.
अजून तुमची भरभराट व्हावी, अजून शाखा काढाव्यात. शाखा काढा तुम्ही, नाही म्हणत नाही, पण आहे ती अगोदर चांगल्या करा. तुमचा कॉन्फिडन्स वाढला, तुमचा त्याच्यामध्ये वेळ शिल्लक राहत असला, भग्न होत असेल तर शाखा काढा, भग्न होत नसेल तर शाखा काढून आणि ह्या सगळ्या बँका तिथं जोडलेल्या आहेत. आणि म्हणून तिथं ज्यावेळेस उद्घाटन केल्यानंतर हे लोक चोवीस तास काम करतात की जे काही सायबर हल्ले व्हायला लागले त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी ती यंत्रणा बसलेली आहे. आज बँकेच्या माध्यमातून डेटा सेंटर जरी केलं असलं तर याच्यामध्ये एक्सपर्ट लोक आपण जपले.
सुरू करू. नमस्कार, मी डॉक्टर शांतीलाल तेजमल सिंगी, अध्यक्ष, वर्धमान नागरी सहकारी पतसंस्था. आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या कॉर्पोरेट ऑफिस म्हणजे हेड ऑफिसचं उद्घाटन माननीय नामदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, तसेच संजयजी शिरसाट पालकमंत्री, तसेच अतुलजी सावे महाराष्ट्र राज्याचे मंत्री, तसेच भुमरे साहेब आणि आशीर्वचन देण्यासाठी गुरुदेव विरंजन सागरजी यांच्या सानिध्यात आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या हेड ऑफिसचं उद्घाटन झालं. आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की सहकार क्षेत्रात दिवसेंदिवस परिस्थिती आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहीत असताना आज या लेवलवर एखाद्या पतसंस्थेचं ऑफिस असणं ही आपल्या सर्वांसाठी गौरवशाली बाब आहे. याचं द्योतक आपण साक्ष आहात की आज दोन हजार लोकांच्या वर या पेंडॉलमध्ये उपस्थित होता जनसमुदाय. वर्धमानवर प्रेम करणारा आणि वर्धमाननं जे विश्वास निर्माण केला या सर्वांमध्ये, अशी घोडतोड सातत्यानं वर्धमानची चालू राहावी आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. खूप खूप मनापासून आपल्या सर्वांचे धन्यवाद.